फक्त दहा मिनिटात तयार होणारे नवरात्रीसाठी उपवासाचे झटपट पटकन तयार होणारे, त्याचबरोबर दहा ते पंधरा दिवस टिकते असे मस्त जिभेवर ठेवताच विरघळणारे हे उपवासाचे लाडू आहेत. साबुदाणा भगर काही न वापरता आज आपण फक्त दोनच साहित्यात बनवणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर हे नारळ बनवण्यासाठी नाही ते मी हे नारळ घेतले, तर भरपूर सारे नारळ फोडले होते, त्यासाठी इथे मी नारळ घेतलेत आणि नारळ करवंटीतून बाहेर काढून घ्यायचा आणि नारळाचा सगळा पाठीमागचा भाग मी काढून इथे मिक्सरला बारीक फिरून घेतला. आता कढईमध्ये हा जो नारळाचा चव आहे काढून घेतलेला तो घालून घ्यायचा आणि याला अगोदर थोडंसं गरम होईपर्यंत असंच हलवून घ्यायचं, म्हणजे त्यातील जो ओलावा आहे तो पूर्णपणे नाहीसा होत नाही तोपर्यंत त्याला मिक्स करत राहायचं. तर ते नारळ थोडंसं कोरडं झालं. आता यामध्ये आता साधारणतः एक कप मी दूध टाकून घेत आहे आणि दूध टाकून लगेच आपल्याला हे व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे. दूध टप्प्याटप्प्याने टाकायचं, सरसकट एकदाच टाकायचं नाही. एक कप टाकून घेतलं, नंतर परत आणखीन एक कप टाकून घेतलं, म्हणजे साधारणतः दोन कप दूध इथे टाकून घेतले. आणि दूध टाकल्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे. दूध टाकलं की हे नारळाच्या चवामध्ये सगळं दूध व्यवस्थितपणे आटलं जातं आणि ते जास्त वेळ पण लागत नाही दूध आटायला, त्यामुळे ह्या रेसिपीला बनवायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. तर काही मिनिटातच हे दूध आटलं जातं. तर बघा दूध व्यवस्थितपणे आटलं गेलेले. आता यामध्ये मी साधारणतः एक वाटी इथे साखर टाकून घेत आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर जास्त गोड खायचा असेल तर आणखीन साखर यामध्ये ॲड करू शकता. साखर टाकल्यानंतर ना याला पाणी सुटल्यासारखं होतं आणि जसजशी साखर यामध्ये विरघळत जाते तसतसं याला पाणी सुटतं. जोपर्यंत साखरेतलं पाणी व्यवस्थितपणे यामध्ये आटत नाही तोपर्यंत असंच मिक्स करत राहायचं. आणि आता यामध्ये मी वेलची पावडर टाकून घेत आहे. तर वेलची आणि साखर मी थोडीशी पोळपाटावर रगडून घेतली होती, तीच यामध्ये घालून घ्यायची. आता याला आणखीन टेस्टी बनवण्यासाठी ते मी यामध्ये थोडीशी मिल्क पावडर टाकत आहे. ते साधारणतः अर्धी वाटीच इथे मिल्क पावडरचा वापर केला आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळे ना याला टेस्ट एकदम बाजारासारखी येते. जर तुम्हाला नसेल घालायची तर नाही घातली तरी काही हरकत नाही, पण नक्कीच घाला, चव खूप छान येते. मिल्क पावडर पण यामध्ये मिक्स करून घ्यायची. आणि हे बघा आता याला एकदम परफेक्ट हे तयार झालं आहे का नाही पाहण्यासाठी काय करायचं, उलताना एकदम मधोमध असं ठेवायचं. म्हणजे बघा उलताना एकदम असं व्यवस्थितपणे सरळ उभं राहिले, म्हणजेच हे मिश्रण परफेक्ट तयार झालं. आणि लगेच आता एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि याला थोडंसं थंड करून घ्यायचं. जास्त गरम याच्यामध्ये सुद्धा आपल्याला लाडू बांधायचे नाहीत, नाहीतर ते गरम असतानाच आपण लाडू बांधायला घेतले तर हाताला सुद्धा चटके बसतात. यामध्ये ना मी थोडीशी पिस्ता आणि थोडेसे बदाम पण टाकून घेत आहे, जेणेकरून चव पण छान लागते. तुम्हाला जर वरतून डायरेक्ट लावायचे असेल तर तुम्ही वरतून पण लावू शकता, पण असे टाकल्यामुळे दाताखाली येताना ते एकदम मस्त असे लागतात. आणि आता याला मी व्यवस्थितपणे मळून घेतलं आहे आणि नंतर याचे लाडू बांधून घेत आहे. लाडू बांधून घेण्याऐवजी तुम्ही त्याची अशी डायरेक्ट बर्फीसुद्धा सेट करू शकता, पण बर्फी सेट करण्यापेक्षा असे लाडू बांधून ठेवल्यानंतर ते साधारणतः पंधरा ते वीस दिवस टिकतात. तर याची बर्फीसुद्धा तितकेच दिवस टिकते. एक एक करून सगळे लाडू असे वळून घेतले आहेत. नवरात्रामध्ये तुम्ही उपवासासाठी हे लाडू नक्कीच बनवून खाऊ शकता किंवा तुम्हाला असं काही गोड खावंसं वाटत असेल तेव्हासुद्धा लाडू नक्कीच बनवून खाऊ शकता. नवरात्रामध्ये उपवास असतात, त्यामुळे एक जरी तुम्ही हा लाडू खाल्ला तर तुम्हाला फराळ करायची सुद्धा गरज पडत नाही. आणि उपवासाला साबुदाणा, त्याचबरोबर साबुदाणा वडे, भगर, बाकीचे पदार्थ खाऊनसुद्धा ना कधी कधी कंटाळा येतो, त्यामुळे असे लाडू एकदा नक्कीच बनवून बघा.
आणि हो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका. तुम्हाला आणखीन कोणते पदार्थ पाहायला आवडतील तेही सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब.